जय शिवराय पब्लिक, कसे आहात? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब भावाच्या चॅनलमध्ये. तर सर्वांना अगोदर माझ्याकडून होळीच्या लाख लाख शुभेच्छा. तर आजचा जो व्हिडिओ तो थंबनेलवरती तुम्ही पाहिलाच असेल. आज होळीनिमित्त आपण व्हिडिओ घेऊन आलेलो. एकदम खतरनाक डिझाईन बनवली आहे आपण अशी, तर तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर भावांनो, आपण जे मटेरियल जे वापरलं आहे त्याची PLP file आणि मटेरियलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर कोणी डाउनलोड केलं नसेल तर लवकरात लवकर डाउनलोड करा. तर तुम्हाला ते डाउनलोड करण्या अगोदर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं लागणार आहे, कारण की जो पासवर्ड आहे PLP फाईलला तुम्ही फर्स्ट स्टेपमध्ये दिला आहे तर ते कुठेही तुम्हाला शो होईल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मी तुम्हाला लेअर बाय सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं लागणार आहे. तर जी PLP file आपण ॲड केलेली आहे ती आपल्या माय प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये असते. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर ही जी आहे आपली ही PLP file open झालेली आहे. ते तुम्हाला मी सगळं लेअर बाय लेअर सांगणार आहे. अगोदर अनहाईड करून घेतो सगळ्या लेअर, म्हणजे तुम्हाला समजेल काय काय मी ॲड केलेलं आहे. तर फर्स्ट आहे आपलं बॅकग्राऊंड. तर बॅकग्राऊंड सगळं मी PLP अगोदर ॲड केलेलं आहे, तर तुम्हाला काय ॲड करायची गरज नाही. तर ज्याने मटेरियल घेतला त्याने ॲड करावं लागणार. तर त्यानंतर एक म्हणजे लाईट इफेक्ट मारला आहे, तो म्हणजे लाईट PNG म्हणा हरकत नाही, तर PNG त्याच्यावरती मी लावलेले आहे. तर दुसऱ्यानंतर जे आहे ते PNG, दुसरी बी PNGच आहे. आणि अशा प्रकारच्या मी दोन PNG एकावरती एक ॲड केलेले आहेत, म्हणजे जरा उमटून दिसावं म्हणून. तर या दोन PNG add केल्यानंतर जे आपलं नावाची PNG आहे, नियम PNG, तर ती ॲड केलेली आहे याच्यानंतर. तर त्याच्यानंतर जे जे डायलॉग PNG आहे तर ते आपण त्या ज्या नावाच्या अगोदर होळी पौर्णिमाच्या नावावरती आपण ॲड केलेले आहे. तर तुम्ही दुसरी जर तुम्हाला कोणती PNG add करायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर हे जे शुभेच्छुक नियम प्लेट जे आहे तर याच्यावरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे पुढल्या टॉपिक म्हणजे या व्हिडिओनंतर, तर तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल कसं लेअर सांगा म्हणजे आपले ॲड करायचे. तर याचे मी म्हणजे रिकामी जे PNG आहे आपलं जे म्हणजे आपण रिकामी याच्यावरती नाव नाही असे मी PNG दिलेलेच आहे PL फाईलमध्ये, तर तुम्हाला डायरेक्ट तिथं नाव टाकायचं आहे. तर ही आहे फोटो, जे म्हणजे शुभेच्छुक ज्याचं आहे ते तुम्ही तिथं फोटो लावू शकता, म्हणजे ही फोटो काढून. तर नंतर राहिला आपला ते म्हणजे लोगो, तर लोगो तुम्हाला लावा नाही लावा काय अडचण नाही, तुमचा विषय आहे तो. तर आता आपलं जे बॅनर आहे ते फायनली तयार झाले आहे. तर बॅनर आपलं जे सेव्ह करताना HD full HD save करण्यासाठी तर मी तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे फुल्ली. तर वरी म्हणजे लाल लाईन हे जे आपण ऑप्शन केलं त्याच्यावरती जाऊन नंतर सेव्ह ॲज ऑप्शनवरती जाऊन जे खाली तर डिफॉल्ट ऑप्शन आहे त्याला आपण अल्ट्रा करायचं आहे. त्या बाजूला जे दिसत असेल तुम्हाला त्याच्यावरती टॅप करून अल्ट्रा मोडमध्ये डाउनलोड केलं ना तुमचं जे HD banner आहे ते गॅलरीमध्ये सेव्ह होईल.
तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आता आपण गॅलरीमध्ये बघू बॅनर कसं झालेलं आहे. तर हे आहे आपलं बॅनर. तर तुम्ही झूम जर करून पाहिलं तर काय अजिबात फाटणार नाही, फुल HD आहे तो का. सगळं फोटो लेअर बाय लेअर सगळं व्यवस्थित HD फुल HD मध्ये डाउनलोड होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.